M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
राज्यभरामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि लोकसभेच्या वातावरणामध्ये अबकी बार चारसो पारची घोषणा मोदी सरकारने केली आहे. खरंच ही चारशे पार होणार का? या सगळ्या जागा मोदींना मिळणार का? आणि प्रत्येक ठिकाणी कशा पद्धतीचं गणित ठरणार हे आता लवकरच सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळं सरकार कोणाचं येणार हे तर बहुत जनतेच्या मनामध्ये आहेच, परंतु सगळ्यात चर्चित असलेल्या चार महानगरांपैकी एक महानगर म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकारण काहीसं वेगळं असतं, ते नेहमीप्रमाणे याही वेळेला वेगळंच आहे. आपण चर्चा करतोय छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या बाबतीतील आणि या ठिकाणी उमेदवार महायुती, महाविकास आघाडी, त्याचबरोबर A I M I M आणि वंचितचे उमेदवार आहेत. यासोबतच अपक्षही काही उमेदवार आहेत. आज आपण लोकसभेच्या वलयामध्ये ज्या पद्धतीनं घडामोडी घडतायत, महायुतीकडून म्हणजेच शिवसेना, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या समन्वयामधून असलेले उमेदवार म्हणजे sandipan bhumre, जे पालकमंत्री म्हणून सुद्धा आहेत. आता आपण चर्चा करूया भारतीय जनता पार्टीचे वैजापूर तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष आणि सध्याचे विद्यमान जिल्हा उपाध्यक्ष, बाजार समितीचे संचालक कल्याण पाटील दांगोडे यांच्याशी. खूप खूप स्वागत तुमचं.
सर्वांना जय श्रीराम.
एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आता प्रचारामध्ये फिरतायत आणि प्रत्येक ठिकाणी मतदार राजाला सांगताय की तुम्ही मोदीजींकडं पाहून मत द्यायचं, पण चिन्ह तर धनुष्यबाण दाबायचं, मग ते कसं?
असं आहे की दोन हजार चौदा नंतरचा भारत आणि दोन हजार चौदा पूर्वीचा भारत याची जर तुलना केली तर मोदीजीसाठी आम्ही मत मागतो आहे. का तर दोन हजार चौदा नंतर मोदी नावाचं जे व्यक्तिमत्व या देशाची त्यांनी धुरा हातात घेतल्यानंतर गरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, देशाची अंतर्गत सुविधा, देशाच्या बा बाहेरील सुविधा ह्या सगळ्या विषयावर जे काम केलं. आता तुम्ही गरीब कल्याण म्हणाल, जो अंत्योदय हा भारतीय जनता पार्टीचा म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकाचा विकास कसा करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राबत असतो. अंत्योदयमध्ये ऐंशी कोटी लोकांना आज पाच वर्षापासून फुकट अन्नधान्य आहे. त्याचप्रमाणे बँकेत खातं हा म्हणजे श्रीमंताचा प्रकार होता. आज चाळीस कोटी लोकांचे खाते बिना पैसे भरल्याचे मोदी साहेबांनी खाते ओ ओपन करून दिले बँकेमध्ये. आणि भ्रष्टाचारास आळा कसा होता की कोणतीही स सरकारची योजना, ती केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, म्हणजे गरिबाला शेवटच्या स्तरापर्यंत पैसे जाण्यापर्यंत हे काँग्रेसनीच कबूल केलं आहे की पंधरा पैसे लाभार्थ्याच्या हातात जातात. परंतु मोदी सरकारने ही D B T, digital India ह्यासारख्या योजना वा राबवून शेवटच्या स्तरापर्यंत जर केंद्र सरकारने शंभर दिले तरी शंभर रुपये आज लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पोचत आहेत. तर मग ते कोणत्या पद्धतीने असो, तुम्हाला शेतकरी सन्मान योजनेचा असो, गॅसचं अनुदान असो आणि महिलांसाठी, विधवांसाठी, युवकांसाठी सगळ्या खात्यामध्ये डी बी टीची योजना केल्यामुळं आज गरिबांना डायरेक्ट पैसा मिळतो आहे. भ्रष्टाचाराला खूप मोठा त्यातून आळा झाला आहे आणि विशेष म्हणजे अडवणुकीला खूप मोठा आळा झाला आहे, कारण कोणालाही त्या अधिकाऱ्यापर्यंत जायचं काम पडत नाही, एका बटनावर सगळ्यांना ते खात्यात पैसे मिळतात. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर बघितलं, युवकांसाठी शैक्षणिक धोरणामध्ये केलेला बदल हा खूप मोठा आमूलाग्र बदल आहे. आज भारतातच नाही तर परदेशातसुद्धा आता तांत्रिक जे विद्यार्थी शिकलेले, ज्यांनी तांत्रिक योग्य शिक्षण घेतलेले आहे, त्यांना खूप मोठी भा मागणी परदेशातसुद्धा आहे. आणि हे जे काँग्रेसचे जे आरोप आहे बेरोजगारी बेरोजगारी, तर मागच्या दोन वर्षामध्ये मोदी सरकारने जवळपास दोन कोटी युवकांना सरकारी नो योजना सरकारी नोकऱ्या दिल्या आहे. परंतु आता सगळ्यांना माहीत आहे, हे वास्तुस्थिती आहे की सगळ्याच युवकांना काही सरकारी योजना नोकरी लागू शकत नाही. म्हणून त्यासाठी मोदी सरकारने प्रत्येक युवकाच्या हाताला काम कसं मिळेल त्यासाठी पायाभूत उद्योगामध्ये एवढा मोठा रोजगार निर्माण केला. तर तुम्ही जरी बघितलं तर आपल्याला एक बेरोजगार तरुण भेटतो का? तो ठीक आहे, प्रा खाजगी क्षेत्रामध्ये काम करीत असेल, पण तो आज काम करतोय, कुटुंबासाठी पैसे कमवतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या त्याचप्रमाणे जर तुम्ही बघितलं देशाची अंतर्गत सुविधा, गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही सांगा मला किती बॉम्बस्फोट झाले अंतर्गत, किती दंगली झाल्या. म्हणजे लोकांना जे शांततेचं जीवन आहे ते शांततेचं जीवन आज मिळतं आहे आणि त्यामुळे त्याची आर्थिक उन्नती होते. आणि बाहेरील सुरक्षेचा म्हणा तर आज कोणाची हिंमत आहे का भारताकडे डोळे वटून पाहायची? चायनासारखा देश आता आपल्याला वचकून आहे, इतर देश सगळे आपल्याबरोबर आहे. मोदी साहेबांनी जे परदेश दौरे केले, आज आपण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतरही पाकिस्तानसारख्या देशाबरोबर एकही मुस्लिम राष्ट्र उभं राहिलेलं नाही. ही कोणाची देण आहे? फक्त मोदी साहेबांची देण आहे. त्यामुळं एवढे मोठे प्रश्न मोदी साहेबांनी सोडवले. आणि अशा वेळेस कोणा कोणासाठी मतदान करायचं? मग मोदी साहेबांसाठी नाही तर काय कोणासाठी मतदान करायचं? म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज महाराष्ट्रामध्ये जी युती आहे आणि युतीच्या माध्यमातून Sandipan Bhumre जे आपले पालकमंत्री त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हे धनुष्यबाण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतो आहे.
चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यावरून मोदींना ट्रोल केलं जातं, भाजपला ट्रोल केलं जातं. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंधरा लाख शेतकऱ्यांच्या किंवा सर्वसामान्यांच्या खात्यात येणार होते, तो एक मुद्दा ट्रोलसाठी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस दिलेत, परंतु महिलांना त्याचा आज म्हणजे सबसिडी जी मिळत होती तर ती मिळत नाही आहे, त्यावरून मोदीजींना ट्रोल केलं जाते. तिसरी जर गोष्ट आपण बघितली तर धर्मांध म्हणजे धार्मिकतेच्या बाबतीतसुद्धा आणि फोटोग्राफीच्या बाबतीतसुद्धा मोदींजींना या ठिकाणी ट्रोल केलं जातं, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
असं आहे, पहिला मुद्दा म्हणजे मोदीजींना जे ट्रोल वेगवेगळ्या कर पद्धतीनं केले जातं, हे ट्रोल करणारे कोण आहे याचा जरा शोध घ्या. हे काँग्रेसचे कुठंतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि त्यांचे दृष्टिकोन काय आहे. तुम्ही आज एखादा ढोरामागचा मुलगा आहे किंवा एखादा शेता बांधावर उन्हाडक्या करणारा मुलगा आहे आणि त्यांनी म्हणायचं मोदीला काही कळत नाही, अशा प्रकारचे हे वागणे आहे. आता तुम्ही जे प्रश्न विचारले त्याच्यामध्ये पहिला प्रश्न होता की <clears throat> पंधरा लाखाचा, तुम्ही चौदाचं भाषण ऐका, त्यामध्ये मोदी साहेबांनी असं म्हटले का सगळ्यांच्या खात्यात मो जमा होतील, म्हणजे एवढी रक्कम आहे आम्ही देऊ असे म्हटलेलं आहे का?
पंधरा लाखाचा मुद्दा आहे.
एखादी वाक्य दाखवा का बा देऊ आम्ही सगळ्यांना पंधरा लाख देऊ असं म्हटलेलं आहे का? जर तो विदेशातला भ्रष्टाचाराचा पैसा जर जमा झाला तर प्रत्येक भारतीयाला पंधरा लाख भेटतील असं मोदी साहेब तो म्हणजे निवडणुकीमध्ये किती मोठा भ्रष्टाचार तुम्ही बघा ना, त्या दोन हजार नऊ ते चौदामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आघाडी सरकार काँग्रेसने मनमोहन सिंग कार सरकारच्या काळामध्ये झाला होता आणि त्याची जी रक्कम होती त्याची व्याप व्याप्ती मोदी साहेब तुम्हाला समजून सांगत होते आणि तेच उचललं विदर विरोधकांनी का पंधरा लाख भेटतील पंधरा लाख भेटतील असं कुठं म्हटले की तुम्हाला हे जमा करून देऊ पैसे, तुम्हाला प्रत्येकाच्या खात्यावर जमा करून देऊ, हे मिळतील. आता तुम्ही म्हटले आपण आता शेतकऱ्यांनी एक विचार केला व आपल्याला आता हे कांदा आहे हा पाच हजार रुपयांनी जाईल, तो पाच हजार रुपयांनी जातो का? शेवटी त्याचं मार्केट काय आहे असं तो वास्तुस्थितीचा प्रश्न आहे, असं भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे. म्हणणं म्हणजे माझं तर तेच म्हणणं आहे की त्या वाक्याचा गैरअर्थ यांनी केला आहे. दुसरा मुद्दा धार्मिक, भारतीय भारताला म्हणजे हिंदुस्थानला खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे आपल्या जर धार्मिक ग्रंथ गीतेचं जर उगम बघितला तर तो कुठंच नाही. म्हणजे सगळ्या जगातली सगळ्या धर्माची साधारणतः उगम कधी झाली, स्थापना कधी झाली ह्याचं तुम्हाला इसवी सन मिळेल, पण हिंदू धर्माची स्थापना किंवा वैदिक धर्माची स्थापना तुम्हाला मिळत नाही. मग असा हा धर्म काँग्रेसची राजवटीमध्ये पूर्णपणे दाब दाबला गेला, कारण त्यांचे राज्यकर्तेच. तुम्ही गांधी कुटुंबाचा धर्म कोणता आहे मला सांगा, ते हिंदू आहे का? म्हणजे आजच्या डेटला हिंदू राहुल गांधी हिंदू आहे का याचा विचार करा. मग केव शेवटी धार्मिकतेवर आल्यावर जो स्वतःचा धर्म आहे त्या धर्मासाठी माणूस प्रयत्न करतो. आणि मोदीजी धार्मिक आहेत, कडवे धार्मिक आहे, पण त्यांनी काही इतर धर्माला त्रास दिला का? त्यां
एक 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 महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी विचारावा असं वाटतो. धर्मांध धर्मांध मोदीजींना म्हटलं जातं किंवा धार्मिकतेच्या बाबतीत मोदीजींकडं ट्रोल करून ब बघितलं जातं. पाचशे वर्षांपूर्वीचा प्रलंबित असलेला मुद्दा, जसं बी जे पी सांगते की राम मंदिराचा मुद्दा आम्ही मार्गी लागला आहे मोदीजींमुळं, तर एवढा मोठा मुद्दा मार्गी लागल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे जे आहेत ते नाशिकच्या काळाराम मंदिरात आरती केली पण त्या ठिकाणी गेले नाहीत. नेमकं यामध्ये राजकारण आहे की विरोध दर्शवायचा आहे की आम्ही एकमेकाचं आमचं पटत नाही हे सांगायचं आहे की धार्मिकतेला अनुसरून झालेलं मंदिर उद्धव ठाकरेंना मान्य नव्हतं की नेमकं बी जे पीचा एक रोष असावा, काय नेमकं काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
उद्धव बाळासाहेब ठाकरे हे व्यक्तीचं जर तुम्ही राजकीय जीवन बघितलं, आज राजकीय क्षेत्रात कार्य करणारा माणूस समोरच्याने एखादं चांगलं काम म्हणजे तुम्ही बघा, इंदिरा गांधीजींनी पाकिस्तानचं युद्ध जिंकल्यानंतर अटल बिहारी वाजपेयीसुद्धा त्यांना रणरागिणी म्हटले होते. आणि तेवढी उदारता राजकीय माणसाच्या पुढाऱ्याच्या याच्या मनामध्ये असली पाहिजे. पण उद्धव ठाकरे असं माणूस आहे, कायम दुसऱ्याला पाण्यामध्ये बघणार माणूस. मग कितीही चांगलं काम केलं तर उद्धव ठाकरे मोदीजी, आता मोदीजींची आणि उद्धव ठाकरेची तुलना होऊ शकते का? मी तर तुम्हाला तेच म्हणतो, आजच्या काळातले उद्धव ठाकरेचे भाषणं म्हणजे एखाद्या बांधावरच्या उन्हाळ मुलांनी केलेलं भाषण आहे. त्याच्यामध्ये कुठं तुम्हाला वैचारिकता दिसते का? बरं, मी काय करणार आहे उद्धव ठाकरेंनी कधी सांगितलं भाषणामध्ये? माझ्याकडे देशाच्या विकासासाठी असं असे मोठे मोठे प्लॅन आहे हे सांगितलं? आज आता समाजामध्ये वागताना कोणी नाव ठेवू शकतं, हे काय ते काय, पण परंतु जर त्या माणसाकडे तसा प्रोग्राम पाहिजे ना. आज जी कोणती इंडिया आघाडी आहे त्यांच्याकडे काय प्रोग्राम आहे देशाच्या विकासाचा? त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलतात त्याच्याकडे जनतेने जनताही लक्ष देत नाही. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे प्राणी म्हणजे हिंदुस्थानच्या तर त्यांचा विचार नाही, पण महाराष्ट्रातले जनतेनेही सोडून दिलेले का हे बोलते यांच्याकडं हे महाराष्ट्राला सुद्धा पसंत नाही की महाराष्ट्र हा एक पुरोगामी राष्ट्र आहे, आपल्या वारकरी संप्रदायाचा आपल्याला खूप मोठा वारसा आहे. आणि मग सामान्य वारकरी म्हणतो मोदी साहेबांनी एवढं मोठं काम केलं आणि उद्धव ठाकरे असे कसे बोलतात? त्यामुळं उद्धव ठाकरेच्या बोलण्यावर सामान्य जनता आता तरी लक्ष देत नाही असं वाटतं.
एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जसं आपण बघितलं की काळ बदलायला वेळ लागत नाही. एकेकाळी शरद पवार यांच्याकडं राष्ट्रवादी या पक्षाचं सिम्बॉल होता घड्याळ आणि उद्धव ठाकरे यांच्याकडं खान पाहिजे की बाण पाहिजे यावरती निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक वेळेला तो मुद्दा चर्चेत यायचा आणि मोठे मोठे हिंदुत्ववादी नेत्यांना लॉन्च केला जायचं त्या सभेसाठी. छत्रपती संभाजीनगरचा असं काहीसं एक लुक असायचा त्या सभेचा. आणि यावेळेला मात्र खान पाहिजे की बाण पाहिजे हा शब्द चर्चेत सुद्धा आला नाही. आणि बॅड लक बघा की शरदचंद्र पवार जे आहेत यांच्याकडं सिम्बॉल म्हणून घड्याळ होती आणि उद्धव ठाकरे यांच्याकडं सिम्बॉल म्हणून धनुष्यबाण होता. तर आज या दोघांवरती अशी वेळ आली की धनुष्यबाण आणि घड्याळीला मतदान करू नका. तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? नेमकं या सगळ्या गोष्टी कशा घडत गेल्या? नेमकं त्याचा अतिरेक केल्यामुळे घडला की वापर व्यवस्थित झाला नाही म्हणून झालं की नियतीला या मान्य नव्हतं?
मी तर विनोदानं तुम्हाला एक म्हणतो की आज जे उद्धव ठाकरेच्या पाठीमागं जे शिवसैनिक आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीला म्हणजे त्यांना मानायलाच पाहिजे, फडणवीसांना मानायलाच पाहिजे. कारण तुम्ही दोन हजार एकोणीस नंतर बघा, हे उद्धव ठाकरे सामान्य शिवसैनिकाला भेटत होते का? त्यांच्या मंत्र्याला भेटत नव्हते एक एक वर्ष. आणि असे उद्धव ठाकरे दुसऱ्याला गद्दार म्हणतात. गद्दारी कोणी केली? फडणवीस साहेबांना पंतप्रधान करू, मुख्यमंत्री करू, हे जाहीर सभेमध्ये मोदीजींनी सात ठिकाणी सांगितलं.
अच्छा.
आणि त्या त्यावेळेस उद्धव ठाकरे मंचावर होते.
दोन हजार एकोणीसचं राज्य विधानसभेचं इलेक्शन झालं, कॅम्पेनिंगच्या दौऱ्यान मोदी साहेब, शहा साहेब असतील, आगे के मुख्यमंत्री फडणवीस जी है, आगे के मुख्यमंत्री फडणवीस, त्यावेळेस काय झालं होतं उद्धव ठाकरेला बोलायला? उठून बोलायला पाहिजे तुम्ही, असं कसं काय आमचं ठरलं, कोणत्या रूममध्ये ठरलं, आमचं ठरलं की बुवा मुख्यमंत्री वाटून वाटून, त्याच वेळेस बोलायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा आकडे जाहीर झाले आणि जेव्हा उद्धव ठाकरेंना कळालं की आपण मुख्यमंत्री होऊ शकतो, आपण भाजपला सोडलं तर मुख्यमंत्री होऊ शकतो, हे जेव्हा त्यांच्या डोक्यात आलं आणि मग त्यांनी करू नाही करू तो तर बोललेच नाही ना. फडणवीसांनी तेरा फोन केले, त्यांनी फोन घेतले नाही, याचा अर्थ त्यांच्या मनात गद्दारी होती. म्हणजे उद्धव ठाकरे हा माणूस मनातून गद्दार आहे, तो दुसऱ्याला काय गद्दार म्हणू शकतो?
एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण जिकडे वळूया आता, भाजपचे सगळ्या बूथ समित्या असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, पदाधिकारी असेल, भाजप एक राजकीय वलयामध्ये एक हुशार चाणाक्ष पक्ष म्हणून भाजपकडे बघितलं जातं, कारण सगळे चाणाक्ष नीती वापरणारे लोक आहेत. तर यामध्ये संभाजीनगरची जी जागा आहे ही डॉक्टर भागवत कराडसारखी किंवा इतरही उमेदवाराला भाजप देऊ शकत होतं, भाजपच्या हातामध्ये कंट्रोल होता. तर भाजपनं असं न करताना पैठण विधानसभेचं जे क्षेत्र आहे जे लोकसभेला छत्रपती संभाजीनगरमध्ये येत नाही, तरीसुद्धा अशा ठिकाणच्या उमेदवाराला लॉन्च केलं आहे. आणि हा एक कळीचा मुद्दा बनलेला आहे की बाहेरच्या गावातील तालुक्यातील व्यक्तीला उपरं म्हणून भाजप आणि महायुतीने या ठिकाणी लॉन्च केलं आहे आणि त्याला मतदान करायचं, असं या ठिकाणी चर्चा विरोधकांकडून होते, त्याबद्दल काय सांगाल?
कोण बोलणार आहे? बघा, आपल्याला युती शासनामध्ये किंवा पालकमंत्री कोण द्यायचे उद्धव ठाकरे? तुम्हाला आठवतं याच्या आधीचे पालकमंत्री मुंबईचे असायचे ते, म्हणजे पालकमंत्री जिल्ह्यात आले म्हणून बातमी असायची आणि गेले म्हणून बातमी असायची. ते सर्वसामान्य लोकांना भेटायचे का? आज आपले पालकमंत्री आहे, कोणत्या जिल्ह्यातले ते? पैठण कोणत्या जिल्ह्यात आहे? संभाजीनगरमध्येच आहे. आणि त्यांचा रहिवास कुठं आहे? पूर्वमध्ये. त्यांचं घर आहे दहा वर्षापासून तिथंच राहतात. प त्यांचं ऑफिस कुठं आहे? छत्रपती संभाजीनगरमध्ये. माणसाला ह्या खासदारशी कॉन्टॅक्ट करायला आता कुठं, समजा खैरेंना भेटायचं तर संभाजीनगरलाच जातो ना आपण, तसं भुमरेंना भेटायला कुठं जावं लागेल? संभाजीनगरला का जालन्याला जावं लागेल का कुठं मुंबईला जावं लागेल? त्यामुळं हा स्थानिक उमेदवार हा प्रश्न वेगळा आहे. राहिली गोष्ट, जर संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघ बघा तुम्ही, सहा विधानसभा सदस्यापैकी पाच विधानसभा सदस्य हे महायुतीचे, त्यातले तीन शिवसेनेचे, धनुष्यबाणाच्या शिवसेनेचे. मग त्यामुळं त्यांना ती जागा सुटली. भागवत कराड साहेबांनी खूप प्रयत्न केला. खाली आमची भारतीय जनता पार्टीचे बूथ लेवलपासून सर्कल लेवल, तालुका लेवलचे सगळे कार्यकर्ते सक्षम आहे, त्यांचा डायरेक्ट लाभार्थ्यांशी, डायरेक्ट जनतेशी संपर्क आहे. ही सगळी यंत्रणा तयार होती. पण जेव्हा राजकीय अपरिहार्यता येते आणि नेत्यांचा आदेश येतो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा स्वतःच्या पदासाठी भांडण्याला कधीही प्राधान्य देत नाही. त्यामुळं माननीय डॉक्टर भागवत कराड साहेब असतील ते सुद्धा हिरिरीने प्रचारामध्ये सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फक्त एकच उद्दिष्ट आहे, पुन्हा मोदी साहेब आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही भुमरे साहेबांचं काम करतो.
एक दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जर महायुतीच्या काळामध्ये स्वतः अमित शहा या या ठिकाणी येऊन सांगतात की मोदीजींको यहाँ से कमल भेट करोगे क्या, कमल भेजोगे क्या, म्हणजे दिल्लीला कमळ पाठवायची तयारी होती, आता धनुष्यबाण दिल्लीला जाणार आहे. तर ती एक गोष्ट आपण या ठिकाणी विश्लेषणामध्ये आत्ताच घेतली मुलाखतीमध्ये. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढचा जर आपण बघितला तर महायुती असल्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी शिंदे सेनेचे आमदार जे आहेत ते स्टँडिंग आमदार आहेत, ज्या त्यामध्ये तुमचाही तालुका येतो, वैजापूर तालुका, विधानसभेचे जे आमदार आहेत आता रमेश बोरनारे त्या ठिकाणी आहेत आणि पुन्हा एकदा विधानसभेच्या वलयामध्ये त्यांनाच तिकीट दिलं जाऊ शकतं. अशा वेळेला पुन्हा भाजपचा डबल हिरो हिरमोड होणार आहेत. तर तर भाजपसाठी ही नाराजगीची, म्हणजे भाजपसाठी म्हणण्यापेक्षा भाजपच्या पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी ही मोठी नाराजगीची गोष्ट असणार आहे.
पुढं काय होतं याचा विचार आज नाही. आज आमचं फक्त उद्दिष्ट मोदी साहेबांना पंतप्रधान करणं, भारताला महासत्ता तयार करणं. ही जी इंडिया नावाची आघाडी आहे, जी स्वतःचे कुटुंब वाचवण्यासाठी पुढं आलेली आहे, त्या महा महा कोणती आघाडी ती इंडिया आघाडी, त्याच्यातले जे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार हे सगळे स्वतःच्या प मुलाबाळांसाठी प्रयत्न करतायत. त्यांना सध्या पराभव, त्यांचा पराभव करण्याची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि तो आम्ही करून दाखवणार. बाकीचे प्रश्न नंतर नेते सोडवतील.
शेवटचे दोन महत्त्वाचे प्रश्न विचारतो. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगरला वीस वर्ष खासदारकी ज्यांनी ज्या ठिकाणी सत्ता भोगली किंवा सत्तेमध्ये ते राहिलेत असे चंद्रकांतजी खैरे जे माजी खासदार आहेत उबाठा गटाचे, आणि चार वर्ष म्हणजे चार टर्म त्यांच्याकडे राहिलेत, एक टर्म जलील यांच्याकडे राहिला, पाच टर्ममध्ये पंचवीस वर्षामध्ये खासदारकीची फारशी असं कौतुकास्पद काम आहे असं वाटलं नाही जनतेला. तर जनतेने त्या अनेक कमेंट्समध्ये त्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. तर खासदार हा फक्त निवडून येईपर्यंतच क्रेजमध्ये असावा की त्यानंतरही त्यांना काही काम करावं की करतील, काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही तुलना करा, वरती राष्ट्रीय लेवलवर लेवलवर मोदी साहेब, राहुल गांधी, काय दिसतं तुम्हाला? मोदी साहेब अठरा तास काम करणार माणूस, राहुल गांधी थोडे येतात, झलक दाखवतात, ही यात्रा ती यात्रा, नंतर सहा महिने कुठं गायब असतात. आज त्यांची तुलना केली तर मोदी साहेबांपुढं ते राहुल गांधी म्हणजे उभंसुद्धा राहू शकणारा माणूस नाही. त्याचप्रमाणे राज्याची तुलना करा. आज आता महायुतीचं सरकार आलं, युती याच्यामध्ये एकनाथरावजी शिंदेचं काम बघा आणि उद्धव ठाकरेचं काम बघा. अडीच वर्षामध्ये ते उद्धव ठाकरे दोनदा गेले मंत्रालयामध्ये, त्यांच्या मंत्र्याला भेटले नाही. आणि अशा वेळेस दो त्यांच्या मंत्र्याला जर तो माणूस भेटत नाही, सामान्य जनतेला कधी मिळणार? आणि ते काय आरोप करतात कामाचे? अहो, सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा असतो मुख्यमंत्र्याकडे. आणि ह्या उद्धव ठाकरेंनी जे वाजे सस्पेंड होते बारा मै बारा वर्ष आणि ते शिवसेनेचे कार्यकर्ते होते, त्या वाझेला समाविष्ट करून घेतलं नोकरीमध्ये. कशासाठी घेतलं? वाजे वाचून काही सिस्टीम बंद पडली होती का? परंतु त्यांचा वैयक्तिक फायदा होता. त्या वाजेला सिस्टीममध्ये घेतलं आणि त्यांनी काय केलं, वाजेनी त्या अंबानीच्या घरासमोर बॉम्ब ठेवला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, स्वतः वाजेनी ठेवला तो बॉम्ब. कोणाची तरफदारी करता उद्धव ठाकरे? अशा सुरक्षा. आणि मग पुन्हा दुसरीकडून बोलतात काय का उद्योगपती प चालले महाराष्ट्रातून. कोणाच्या कारणामुळे चालले? जो सगळ्यात मोठा उद्योगपती त्याच्या घरासमोर घराखाली बॉम्ब ठेवायचं काम उद्धव ठाकरेचं, त्या वाजेला नोकरी आणायची निव उद्धव ठाकरेची. आणि ते काय तुलना करणार? आज जर तुम्ही बघितलं ते अडीच वर्षामध्ये जेवढे करता येईल तेवढे बंद करून टाकले प्रोजेक्ट. म्हणजे तुम्ही मेट्रो म्हणा, महाराष्ट्रातले वेगवेगळे समृद्धी महामार्ग बंद केला होता, तुम्हाला आठवतो पाच त्यांनी तीन महिने का ते ते बी बंद करायचं काय? म्हणजे यांचं बंद करायचं म्हणजे कशासाठी? फक्त काहीतरी पैसा मिळेल का, समोरच्यांना बोलून घ्यायचं आणि पैसा घ्यायचा, हेच भ्रष्टाचाराचे. आणि हे वाजेनी कबूल केलं, आम्हाला वसुली करायला लावली होती म्हणून शंभर कोटीची. एक सगळं कबूल केलेलं आहे ना. मग तुम्ही तुलना करा राज्य लेवलची. त्याचप्रमाणे जर आज तुम्ही संभाजीनगरच्या उमेदवाराची तुलना करा, पहिले वीस वर्ष chandrakant khaire खासदार, तुम्ही मला काम दाखवा त्यांचं. अहो, ज्या छावणीच्या पुलावर हजारो लोक गेले असतील, तो छावणीचा पूल रुंद करायला वीस वर्षात खैरे साहेबांना जमलं नाही.
त्यांनी गावं दत्तक घेतली, मोठमोठी गावं दत्तक घेतली, तिथं कोट्यवधीचा निधी पण दिलाय.
त्या निधीचा अभ्यास करा, किती भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ते खैरेसाठी काम केलं का गावासाठी काम केलं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लोकसभेमध्ये खा chandrakant khaire बोलताना दिसले का वीस वर्षामध्ये काही मोठ्या म महत्त्वाच्या मुद्द्यावर, राष्ट्रीय मुद्द्यावर, आपल्या राज्याच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या कल्याणाच्या मुद्द्यावर, मराठी माणसासाठी केंद्र सरकारने काय केलेलं आहे याच्यावर काहीतरी खासदार बोलताना दिसले का तुम्हाला? आणि मग दुसरीकडे बघा, आपले भुमरे साहेब आहे, तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये त्यांना अडीच वर्ष आपल्याकडं पालकमंत्री भेटला, आपल्याला पालकमंत्री दररोज भेटायला लागला. आणि त्यांचं जे खातं आहे रोजगार हमी, आता तुम्ही प्रत्येक गावामध्ये जा, कमीत कमी पन्नास विहिरी, जास्तीत जास्त तीनशे चारशे. आपल्या ह्या विधानसभेतच सहा हजार विहिरी, सहा हजार विहिरी शेतकऱ्यांना म्हणजे बघा प्रत्येकाला चार लाख रुपयाचा तिचा लाभ.
अच्छा, कार्यकर्त्यांना दिला असं, कार्यकर्त्यांना दिला असा आरोप आहे.
पन्नास कार्यकर्ते माझ्या करंजगावमध्ये पन्नास विहिरी मंजूर, पन्नास कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते पन्नास?
चार पाच कार्यकर्ते, हे या आरोपाला काही तथ्य आहे का? आता तुमच्या पालखेड गावामध्ये शंभर कार्यकर्ते आहे का पक्षाचे? शंभर जर विहिरी झाल्या असतील तर ह्या म्हणजे कार्यकर्ते असतात पाच दहा, पाच दहाच दिले असते तर हे हा कारभार उद्धव ठाकरेचा होता, ते पाच दहाच द्यायचे आणि गावामध्ये भांडणं लावायची. त्यामुळं विहिरी म्हणा, शेततळे म्हणा, गावातली पानंद नस रस्ते म्हणा, तुमच्या गायगोठे म्हणा, सामान्यापर्यंत पैसा नेण्याचं काम भुमरे साहेबांनी केलेलं आहे. माणूस रा
एक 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 शेवटचा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारू इच्छितो की विरोधकांकडून प्रचार होत होता, जेव्हापासून बिगुल वाजलं होतं लोकसभेचं तेव्हापासून प्रचार व्हायचा की शेवटच्या टप्प्यामध्ये बी जे पीचे जे उमेदवार आहेत, डॉक्टर भागवत कराड असेल किंवा अन्य कोणी उमेदवार असेल, की त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते इतर कुठल्या तरी एखाद्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देऊन टाकतील आणि धनुष्यबाणाला या ठिकाणी पुन्हा हुलकावणी देतील, कारण भाजपचा संपूर्ण गट हा नाराज आहे आणि पदाधिकारी त्या पद्धतीची भूमिका घेऊ शकतात. असं आजही त्यांच्याकडून विविध ठिकाणी हे मुद्दे वलयामध्ये की शेवटच्या दिवशी बघा काय होतं, त्याबद्दल काय सांगा?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्षाच्या आदेशाच्या विरोधात कुठं जाताना दिसला का? दोन दोन मोठे पक्ष फुटले. उद्धव ठाकरे, तुम्ही आधी जे विचारलं होतं ना, उद्धव ठाकरेच्या पाठीमागून लोक का गेले, शरद पवारांच्या पाठीमागून लोक का गेले, तुमच्या पाठीमागं जे अनुयायी आहे त्या अनुयायाचं तुम्ही जर ऐकतच नसाल तर किती दिवस थांबतील ते? शरद पवारांचं तेच झालं, उद्धव ठाकरे तर ऐकतच नव्हते, म्हणजे जनतेला भेटायचं सोडून द्या, त्यांच्या कार्यकर्त्याला भेटत नव्हते, त्यामुळं ते बंड झालं. आज पन्नास खोक्याचे आरोप जोपर्यंत अजितदादा येत ना आले नव्हते तोपर्यंत झाले, अजितदादा आल्यानंतर पन्नास खोक्याचे आरोप झाले का? म्हणजे हे तो त्यांचा प्रश्न आहे. पण मी सांगतो तुम्हाला की हे जे आरोप आहे की कुटुंब प्रमुख, आता सगळा समजा एखादं मोठं कुटुंब आहे गावातलं, ते का फुटतं? का दोन समजा पाच भाऊ आहे, त्याच्यातल्या दोन भावाला निग्लिजन्स केलं, त्याला काही नीट कपडे आणले नाही मोठ्या करत्या माणसाने, तर तो काय विचार करतो, आपले आपले कपडे आपली जमीन वापस घेऊ, वाप वाटून घेऊ आणि करू. तशाच प्रकारचं शिवसेनेतलं भांडण आहे. त्यांनी खाली बघितलंच नाही, स्वतः मुख्यमंत्री, मुलगा मु काय तो मंत्री, आणि बाकीचे फक्त ओरिजिनल शिवसैनिक चार मंत्री होते. मग अशा वेळेस शिवसेना बाकीचे आमदार बाकीचे कार्यकर्ते याचा कोण विचार करीत होतं? फुटली शिवसेना. आणि तुम्ही दुसऱ्यावर भाजपवर आरोप करता का भाजपने शिवसेना फोडली? भाजपला काय गरज पडली होती? भाजप तर चांगल्या प्रकारे विरोधी पक्षनेत्याची भूमिका करत होता, जनतेच्या प्रश्नावर हात टाकत होते, सगळंच व्यवस्थित चालू होतं. त्यामुळं हे सगळे आरोप आहे, हे सगळे खोटारडे आरोप आहे. दुसरं आता मराठा आरक्षणाचा प्रश्न आता मराठा आरक्षणाच्या बाबतीत
सगळ्यात महत्त्वाचं, हां, मराठा समाज, आपल्याकडे वेळ कमी आहे, थोडक्यात उत्तर द्या. मराठा समाज जो आहे तो नेमकं कुणाकडे आहे? कारण मनोज पाटील जरांगे जे आहेत यांनी अद्याप सांगितलेलं नाही आहे. म्हणजे आता निवडणूक जवळ येते, मतदान दिवस जवळ येतोय, पण त्यांनी अद्याप सांगितलं नाही की या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्या किंवा या उमेदवाराला तुम्ही मतदान करा. तर अशा वेळेला मराठा समाज कोणासोबत आहे, तुम्हाला काय वाटतं?
मनोज दारा दादा जरांगे पाटील यांची भूमिका त्यांची स्पष्ट भूमिका आहे. त्यांनी काय सांगितलं, हे भारताचं इलेक्शन आहे, राष्ट्राचं इलेक्शन आहे, त्यामुळं आपल्याला सध्या याच्यात कोणाशी काही बोलायचं नाही, बरोबर आहे, काही भूमिका करायची नाही. विधानसभेला त्यांची ती भूमिका जाहीर करणार आहे. आता हे जे खाली अफवा करताय, मराठा समाज हा नेतृत्व करणारा समाज आहे, धीरगंभीर असणारा समाज आहे, असे उडान टप्पू विचार करणारा समाज नाही. हा महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा समाज आहे, म्हणून तो अविचार करणार नाही, तो देशहिताचा विचार करणार आहे. आणि देशहित कोणाकडे आहे? राहुल गांधीकडे देशहित आहे का? उद्धव ठाकरेकडे देशहित आहे का? देशहित एकच नेता करू शकतो आणि तो म्हणजे नरेंद्र मोदी. मग हे जे समाजाचे प्रश्न आहे सोडवले कोणी? सोडवायचा प्रयत्न कोणी केला? तुम्ही मागं शरद पवार भरपूर सत्तेत होते, काँग्रेस भरपूर सत्तेत होती, यांना भाजपवर आरोप करण्याची त्यांची लायकी तरी आहे का? ते कोणत्या पद्धतीनं मराठा समाजाशी वागलेले याचा कुठंतरी मराठी तरुणांना विचार करावा. आणि हे ज्या काही पोस्ट येतात क्रांती मोर्चा वगैरे, क्रांती मोर्चा मनोज दादांनी सांगितलं आहे, बाकीच्या मोर्चाशी माझा काही संबंध नाही आहे.
त्यामध्ये जास्त तर क्रांती मोर्चा एक ग्रुप जो आहे सोशल मीडियाला, त्यामध्ये जास्त तर उद्धव ठाकरे सेनेचेच जास्त कार्यकर्ते आहेत, त्यामुळे असे प्रश्न येऊ शकतात समोर.
ते जे कार्यकर्ते फक्त काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाचे आहेत, त्यामुळं सर्वसामान्य मराठा तरुण, सर्वसामान्य मराठा समाज यांनी त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतलेल्या आहे आणि ते राष्ट्रहितासाठी, धर्महितासाठी, हिंदू धर्मासाठी माननीय पंतप्रधान मोदीजींच्या पाठीमागं राहणारे असा मला विश्वास आहे. त्यामुळं या ठिकाणी sandipan bhumre हे काहीतरी लाखाच्या फरकाने निवडून येतील.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आजच्या या बिंदास कट्ट्यामध्ये बिंदास राजकारण या विषयामध्ये कल्याण पाटील दांगोडे भाजपचे माजी तालुका अध्यक्ष आहेत, याबरोबरच आता विद्यमान उपजिल्हाध्यक्षसुद्धा आहेत आणि <clears throat> बाजार समिती वैजापूरचे ते संचालकसुद्धा आहेत. त्यांनी भाजपच्या संबंधित आणि मोदीजींना का ट्रोल केलं जाते, त्याचबरोबर व संभाजीनगरमध्ये महायुतीचाच खासदार कसा असावा किंवा तो का असावा, याबरोबरच भाजपच्या पदाधिकाऱ्यांची भूमिका, सुशिक्षितांची भूमिका, बेरोजगारांची साठी मोदीजींचे जे निर्णय, याबरोबरच महिला माता भगिनींसाठी असलेल्या योजना आणि मोदीजींनी केलेलं कार्य, यासोबतच मागील जे गव्हर्नमेंट होतं उद्धव ठाकरे सरकार यांच्याबद्दलच्या सुद्धा काही महत्त्वपूर्ण भूमिका आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे त्या राजकीय वलयामध्ये जे इत्यंभूत प्रश्न होते छत्रपती संभाजीनगर नगरमधील जिल्ह्यातील प्रत्येक घराघरामधील माणसाच्या डोक्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न होते ते सगळे या मुलाखतीच्या माध्यमातून आपण विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या मुलाखतीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावेळेला छत्रपती संभाजीनगरचा खासदार कोण होणार आणि तो कुठला असावा, कुठल्या पक्षाचा असावा, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. सोबतच कल्याण पाटील दांगोडे यांनी व्यक्त केलेल्या मनोगताबद्दल आपल्याला काय वाटतं हेही कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत एम एच बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. तोपर्यंत पाहत राहा एम एच Bindass news. Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
जय श्रीराम.